घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे मित्रांनो. आज तुम्हाला एक मी घरामधून रागावून माणूस जनावर चुकून गेलेला असेल आणि ते परत येत नसेल तर त्याच्यासाठी आपल्याला वनस्पती वापरायची कुठली आणि वापरायची कशी हे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. काय होतं, घरातून एखादा माणूस रागावायता बाहेर गेला, अगर कुठं चुकून गेला, तुम्ही शहर सिटीत गेला आणि तर माणूस चुकून गेला आणि त्याला जर घरी यायचं कळत नसलं तर ती माणूस घरी मनानं येईल. ही अशी एकदम मौल्यवान ह्याची माहिती आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि वनस्पतीची ओळख करून घ्या. वनस्पती कोणची आहे? ह्या वनस्पतीचं नाव आहे भूत्या कळस. भूत्या कळस ही वनस्पती अशी आहे, डोंगरामध्ये सफेद झाड असून अंधाऱ्या रात्रीमध्ये हे झाड चमकतं भूतासारखं, आणि म्हणून ह्याचं नाव काही भागात भूत्या कळस हे म्हणतात. भूत्या कळसाची आपल्याकडे काडी आहे, तर हे अशी पांढरी काडी आहे ह्याची बी. तर ह्याची दुसरी काडी छोटेवाली अशा काड्या आहेत. तर ही काडी वापरायची कशी तुम्हाला घरातून माणूस माघारी येण्यासाठी ह्याची तुम्हाला माहिती सांगत आहे. आणि अंगातून वारं मोकळं करण्यासाठी हीच वनस्पती वापरायची आणि ही वनस्पती तुमच्या अंगातलं वारं पण मोकळं करते. हे पण मी दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे, ती पण बघून घ्या. तर आता आपल्याला घरात ही काडी वापरणार आहेत कशी तुम्ही, फक्त कृपया करून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी सगळी व्यवस्थित माहिती सांगणार आहे. ही अशी काडीची ओळख आहे. तर काय करायचं मित्रांनो, ह्या काडीचा 1.25 फुटाचा तुकडा तुम्हाला दरवाजेवर जर असा वरी आडवा टांगता आला, असा एवढा अर्धा फूट तरी दरवाजेवर टांगा, नाहीतरी जो माणूस आपल्या झोपत होता त्याच्या उशीमध्ये एखादा तुकडा घालून ठेवायचा 1.25 इंचाचा. 1.25 इंचाचा त्याच्या प्रत्येक माणसाच्या उशीत जर तुम्ही तुकडा घालून ठेवला, ते माणूस जर रागावायतागा बाहेर गेला, त्याला काही अडचणीमुळं घरी येऊ वाटत नसलं तर त्याचं मन घरी यायला होईल आणि तो घरी येईल. अशी ह्याची <coughs> काडीचा उपयोग आहे. घरामध्ये तुम्ही जर ही काडी ठेवली, नकारात्मक ऊर्जा ह्या काडीपासून लांब राहतात, एवढी मौल्यवान आहे. जनावरांसाठी काय करायचं, ह्या काडीची एक मेख करून ह्या मेकीला जनावर बांधायचं आणि जनावर ज्या टायमाला जनावराचं खुरं बाहेर आलं आहे, यायला लागलं आहे, त्या टायमाला ह्याच्यामध्ये एक तारखिळा, जी चांबाराकडं आपला एक चिचुनी बारका खिळा भेटतो तारखिळा, ही तारखिळा ह्याच्यावर मारायचा आणि ही मेकीला दुसऱ्या मेकीला अशा दोन मेकीला करून ह्याला जनावर दावेनं बांधून टाकायचं. आणि ह्याला सारखं जनावर जर तुम्ही बांधलं आणि जनावर जरी तुमचं चुकून गेलं, बाहेर गेलं, डोंगरात गेलं आणि ते आलं नाही, तर 2-3 दिवसात जनावर परत मनानं त्या खुटेकडे येतं, ह्या मिकीकडे येतं. म्हणून ह्या जनावर मिकीला बांधायला पहिला एक फायदा झाला. दुसरा फायदा असा होतो मित्रांनो की जनावराला दूध काढू देत नाही, काही अडचण आहे, बाहेर बाजू आहे, बाहेरची बाजू आहे, तर ह्या मिकीला जर तुम्ही ज्या टायमाला खुरं बाहेर आलं यायला लागले तेव्हा हिच्या जर तारखिळा मारून तुम्ही जर ह्याला बांधताय जनावर रोज, तर जनावराला बाहेरची अडचण म्हणजे त्याला काही नकारात्मक ऊर्जा कुठलीच काही करत नाही. आलेलं गेलेलं केलेलं असं काही गोष्टी जनावरांसंग घडत नाहीत. आले तिकडे ती महागारी जाते. एवढी ही भुत्या कळसाची काडी मौल्यवान काम करते. भुत्या कळसाची काडी परत दुसरं अजून काय काम करते ती सांगतो. ही भुत्या कळसाची अशी काडी एवढा तुकडा घ्यायचा आणि ही कणगुळी आणि ही अंगठा ह्याच्या दोन्हीच्या मध्ये जर धरून तुम्ही काही दिवस असा जप केला कुळदेवत्याचा, जे तुमचं वारं मोकळं होत नाही तर तुमचं वारं पण मोकळं व्हायला मदत करते. एवढी ही मौल्यवान काडी. ही काडी तुमच्या जवळ आसपास जरी ठेवली, नकारात्मक ऊर्जा तर येत नाही, तर तुमचे चक्र पण चालू करायला मदत करते, मनानं ॲक्टिवेट होते. एवढी ही अशी मौल्यवान भुत्या कळसाची काडी आहे. आणि हे भुत्या कळसाच्या काडीचा उपयोग जनावरासाठी, माणसासाठी, जर तुम्हाला उशीर जर नसली घाले तर माणसासाठी काय करायचं, एक 1.25 फुटाचा तुकडा दरवाजाच्या उंबऱ्याच्या खाली किंवा उंबऱ्याच्या मधून बाहेरून असा पुरून टाकायचा, फरशीच्या मधून बाहेरून असा, आणि वरून फरशी जरी बसविली की ह्या काडीहून माणूस गेला आला पाहिजे जाताना येताना, तर ह्या काडीचा दरवाजाच्या फरशीखाली जर तुम्ही गाडली तरी पण चांगल्या प्रकारे काम करते. आणि 1.25 फुटाचा तुकडा खाली गाडला तरी चालतो. 1.25 इंचाचा तुकडा दरवाजेवर आडवा इट्टीसारखा करून जर तुम्ही छालून का मध्ये जर पंचरंगी दोरीनं जर दारात बांधताय आणि ही जर तुकडा वाऱ्यानं असा हलतोय घंटेसारखा, तरी पण नकारात्मक ऊर्जा येणाऱ्याला महागारी लावते. एवढी मौल्यवान काठी आहे भुत्या कळसाची. तर भुत्या कळसाची काठी आणि परत तुम्हाला त्याला सपोर्ट म्हणून हे पांढरीची काठी, पांढरीची काठी बी ती एकदम चांगल्यापैकी काम करते. तर ही बघा पांढरीचं लाकूड असं आहे, तर ह्याच्यामधून काही बारीक मोठे लाकडे येतात. ही जरा मोठ्या साईजची काठी आहे, तर बारकी पण काठी असतात. बारक्या काठ्यामध्ये तुम्हाला मणी पाडाय, बारका मणी जरी पांढऱ्या काठीचा जरी तुम्ही धारण केला तरी तुमच्यावर विनाकारण नकारात्मक ऊर्जा आणि काय आलेलं गेलेलं शंका असते ही पण निघून जाते. पण ह्या पांढरीच्या काठीचा अजून एक मौल्यवान असं एक काम आहे, ते आज मी तुम्हाला गूढ रहस्य सांगतो. तर एखाद्याची शंका असते तर काय बाबा शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊन बसलेली आहे, ती बाहेर निघत नाही, तर त्याला करायचं काय पाडे बाबा, तर मी सांगतो आज तुम्हाला. ह्याच्यामध्ये हो का, ह्याची अशी साल आहे, या सालीचं आपल्याकडं साल बी आहे थोडी काढून ठेवलेली. ही साल अशी चावून खायची. तर चावून खाल्ल्यानंतर ह्याची चव कशी लागते, आधी थोडी चुनचुन करतं झेंडूबामसारखं, पुन्हा कडू लागतं, आंबट लागते, खारट लागते, असे 4-5 प्रकारची ह्या काडीची चव आहे. आणि एक 35 मिनटं झाल्यानंतर परत तोंड गोड पडतं. बघा, 35 मिनिटाच्या 30 मिनिटाच्या नंतर तुमच्या तोंडाला गोडी येते, गुळचीरपणा लागतो, फक्त पाणी प्यायचं नाही. आणि तुमच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा आलेलं गेलेलं केलेलं मनानं सगळं निघून जाते. फक्त ह्याचा वापर कसा करायचा, 6 महिने तुम्हाला ह्याची साल झोपताना रोज थोडा तुकडा तोंडात टाकून झोपायचे. उतारा करू नका, काही करू नका, काही करायचं नाही. 1 इंचाचा तुकडा तोंडात टाकून झोपायचं रोजची रोज. 6 महिने तुम्ही एकदम धुतलेल्या तांदळासारखा, जसा लहान लेकराचा जन्म होतो तो माणूस एकदम निर्मळ असतो, तसा माणूस एकदम 6 महिन्यात स्वच्छ होऊन तिचे सर्व दोष निघून जातात. एवढं ह्या पांढरीच्या काठीचा महत्त्व आहे. म्हणून पांढरीची काठी प्रत्येकानं एक मणी आपल्या स्वतःजवळ ठेवावा, ही पण एक तेवढंच खरं आहे. असा एवढा एक तुकडा काढायचा आणि एक मणी आपण प्रत्येकाच्या कमरेला, गळ्यात, पायाला, हाताला कुठे बी तुम्ही धारण करू शकता. त्याच्यामुळे होईल काय, जी विनाकारण समाजामध्ये भांडण तंटा, जी का समाजामध्ये काही माणसं भांडकुदळ असते, विनाकारण भांडणाचा नाद असतो, दारू पिऊन वगैरे काही करून, ती पण टळल्या जातो माणसापासून. विनाकारण वाटेने चालताना हिंसक प्राणी म्हणजे कुत्रा असेल, मांजर असेल, असे काही विनाकारण चावणार नाहीत तुम्हाला. विनाकारण म्हणजे तुम्ही चलत असताना मागून येऊन काही कुत्रे चावतात, असे बी कुत्रे बघाय आहेत, काही नाही करताना गपचीप येऊन चावून पळून जातात. तर तसे कधी माणसावर आघात अगर हल्ला करणार नाहीत. ह्या पांढरीच्या काठीचा असा एवढा गुणधर्म आहे. तर ही पांढरीची काठी एक तुकडा 1.25 फुटाचा तुम्ही तुमच्या गाडीमध्ये जर ठेवला प्रत्येक वाहनामध्ये, तर विनाकारण वाहनाचं बिघड होणार, वाहनावर काही दुसरी शक्ती काम करत नाही नकारात्मक.
प्रत्येक वाहनात जरी तुम्ही वापरली तर ते वाहनात जरी ठेवताना काय करायची, ही 1.25 इंचाचा तुकडा काढून असा अद्दर बांधायचा, ते सारखा जेणेकरून हल्ला पाहिजे. अशा अंदाजानं जरी वाहनात जरी ठेवली तरी पण एकदम चांगल्या प्रकारे काम करते असं बघण्यात आलेलं आहे. प्रत्येक माणसाच्या जवळ एक तुकडा राहिला, विनाकारण तुम्हाला कुठली आपत्तीकालीन काही संकट येणार नाही. एवढी या पांढरीच्या काठीचं महत्त्व आहे. आणि खाऊन बी बघितलं तरी चालतंय. जेवढा होईल तेवढं एवढी शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.